मरकळ पिंपळगाव जिल्हा परिषद गटातील दौंडकरवाडी रामनगर येथील श्री गणेश मंदिरामध्ये श्री गणेश मूर्तीचे औचित्य साधून महाआरती व महाप्रसादाच्या कार्यक्रमावेळी महाआरतीचा मान स्वीकारून समस्त भाविक भक्तांना सदिच्छा व शुभेच्छा देत विजयजी शिंदे यांना जुनी आठवण करून देताना पै विष्णुदास उर्फ बापूसाहेब थिटे, भाजपा पुणे जिल्हा उपाध्यक्ष, परंतु जुनी आठवण करून देताना पै विष्णुदास उर्फ बापूसाहेब थिटे, भाजपा पुणे जिल्हा उपाध्यक्ष भाषणात म्हणाले की गेल्या पंचवार्षिकला एकाच पक्षातून आपण दोन्ही उमेदवार म्हणून इच्छुक असतानाही तुमच्या वाढदिवसामध्ये शुभेच्छा देताना मी खंडोबा रायांना साकडं घातलं होतं की असं काहीतरी हो की विजयसिंग शिंदे आणि बापू थिटे हे दोन्हीही चांगल्या राजकीय खुर्चीवर बसावे. त्यानंतर खंडोबा महाराजांनी दोन्ही गट वेगळे करून वेगळे करून टाकले. बापूसाहेब थिटे यांनी मनाचा मोठेपणा करत विजयरावांना वाढदिवसाच्या शुभेच्छा कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर गटबदली होऊनही विजयराव शिंदे त्यांचा वैयक्तिक गट सोडून बापूसाहेबांच्या गटामध्ये अतिक्रमण करून सर्वांना स्पर्धक म्हणून उदयास आले. मरकळ पिंपळगाव जिल्हा परिषद गटातील सुज्ञ जनता या सर्व गोष्टींचा बारकाईने विचार करेल असा ठाम विश्वास विष्णुदास उर्फ बापूसाहेब थिटे यांनी व्यक्त केला आहे.
अशा श्री गणेश मंदिराच्या प्रांगणामध्ये आज गणेश चतुर्थी आणि या चतुर्थीच्या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं आज समस्त माझ्या सासरवाडीच्या सर्व रामनगरच्या ग्रामस्थांनी जे एक योग्य अशी प्रथा आणि परंपरा चालू केलेली आहे, अशा चतुर्थीच्या दिवशी जो महाआरतीचा आणि महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी असतो, काय योगायोग होता. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचा एक उमेदवार इच्छुक पहिला इथं हजर आहे, तर दुसरे पाठीमागून विजूभाऊ शिंदे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि विजूभाऊ आमचाही रामराम घ्यावं आबा, काय योगायोग होता. आज विजूभाऊ श्रीनाथ दादाच्या मातोश्री सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे पिताश्री सुद्धा पलीकडे बसलेले आहेत. आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी सांगूशी वाटतंय, आज अचानक विजूभाऊ आल्यामुळे आबा मला एक प्रसंग आठवला. विजूभाऊंच्या वाढदिवसाला शुभेच्छा देत असताना त्यावेळेस तर किरण दादा शिवसेनेच्या ठाकरे गटाकडनं त्यावेळेस काय गट टट नव्हते आणि विजूभाऊ आणि आम्ही दोन्ही पण एकाच जागेसाठी इच्छुक होतो. आदरणीय विजूभाऊंचा वाढदिवस होता आणि त्या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देताना मी म्हटलं, त्यांनी कार्यक्रम घेतला होता मंगल कार्यालयामध्ये खंडोबाच्या तिथं, म्हटलं खंडोबा महाराजांनी असं काहीतरी करावं की आम्ही दोघंही वेगवेगळ्या खुर्चींवरती विराजमान आहोत. नितीन आप्पा, खंडोबा महाराजांनी निश्चितपणाने त्यांना आशीर्वादानं खेड तालुक्याचं सभापती बनवलं. त्याच्यात विजूभाऊ जर खेड तालुक्याच्या समस्त शेतकऱ्यांचा, सर्व खेड तालुका वासियांचा याच्यामध्ये जर सिंहाचा वाटा असेल तर सभापती होण्यासाठी त्या रामनगरच्या जावयाचा सुद्धा खारीचा वाटा होण्या सदिच्छा शुभेच्छांचा निश्चितपणाने तुम्हाला त्यावेळेस राहिलेला आहे. आता या ठिकाणी निश्चितपणाने रणांगण जवळ आले. आता पुन्हा एकदा काय खंडोबा महाराजांनी आज काय योग नितीन अप्पा, आज शनिवार, बजरंगबलीचा माझा उपवास असतो आणि आमच्या सौ म्हटलं आज सासरवाडीला तुम्हाला मी नेणार आहे, माहेराला नेणार आहे. मग म्हटलं ठीक आहे. आणि आज तो उपवास सोडायची सुरुवात काय योगायोग बाबा, आज तिन्ही उमेदवार या ठिकाणी आहे आणि मला असं वाटतं तिन्ही उमेदवारांचा नारळ आज या गणेशाच्या चरणी आज प्रचाराचा फुटलाय की काय असं माझ्यासारखे कार्यकर्त्याला वाटायला लागले. असं यानंतर आदरणीय विजूभाऊ सुद्धा शुभेच्छा देतील. मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. गेल्या वेळेस खंडोबा महाराजांना प्रार्थना केली विजूभाऊ, आता गणपती बाप्पांना प्रार्थना करतो असं काहीतरी व्हावं. नितीन अप्पा तुम्ही जास्त चिंतेत नका जाऊ, असं काहीतरी व्हावं की आदरणीय विजू आमचा मेवना श्रीनाथ दादा आणि तुमच्या दोघांच्या पाठीमागे कुठेतरी बापू थिटे किंवा त्याची सहभागी होती असणारी या परिवाराची कन्या, लांडे परिवाराची कन्या, यांनाही कुठेतरी राजकीय स्थान भेटावं अशी श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.